नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Rayat warta. आज आपण यशवंत हॉस्पिटल माजलगाव या ठिकाणी यशवंत हॉस्पिटल इथं कार्यरत असलेले डॉक्टर युवराज कोल्हे सर यांच्याकडून या हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेसंदर्भात कुठले कुठले उपचार होतात आणि त्याला कुठले कुठले कागदपत्र लागतात याची माहिती या ठिकाणी सरांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपल्या हॉस्पिटलची महात्मा फुले जन आरोग्य योजनेत निवड झालेली आहे, त्या संदर्भात आपली प्रतिक्रिया या ठिकाणी कळवा.
नमस्कार, मी doctor Yuvraj Kolhe, general surgeon, Yashwant hospital Majalgaon. Yashwant hospital Majalgaon येथे महात्मा फुले जन आरोग्य योजना कार्यरत झालेली आहे. या योजनेअंतर्गत पेशंटनी रेशन कार्ड व आधार कार्ड, कुठलेही रेशन कार्ड व आधार कार्ड घेऊन येऊन खालील आजारावर मोफत उपचार केले जातात.
तर मला सांगा की या महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत कुठले कुठले आजार येतात आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये जी काही खालील आजार असतील तर कुठल्या कुठल्या आजारावर उपचार केले जातात?
यामध्ये येतात यामध्ये प्रामुख्याने मुतखडा, प्रोस्टेटची शस्त्रक्रिया, कॅन्सर, त्याच्यानंतर कॅन्सरवर लागणारी किमोथेरपी, त्यानंतर सर्पदंश, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट, विषबाधा, हार्ट अटॅक, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी. इथं अँजिओप्लास्टी पण रेशन कार्डवर पूर्णपणे मोफत होते, जेणेकरून आपल्याला कुठं औरंगाबाद, नगर अशा ठिकाणी जाण्याची गरज नाही पडणार. हाडाच्या पूर्ण शस्त्रक्रिया इथं होतात. दुर्बिणीद्वारे सांध्याच्या ज्या काही शस्त्रक्रिया होतात मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये त्या पण इथं उपलब्ध आहेत. याच्यानंतर मेंदूज्वर, पॅरालिसिस, मेंदूविकारच्या पण शस्त्रक्रिया, मणक्याच्या शस्त्रक्रिया पण ह्या योजनेअंतर्गत आपल्या यशवंत हॉस्पिटलमध्ये होतात.
साधारणतः किती लाखापर्यंत खर्च थोडक्यात?
महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये साधारण 5 लाखापर्यंतच्या पूर्ण जेवढे काय आहेत शस्त्रक्रिया किंवा कुठलाही आजार असेल तर 5 लाखापर्यंत ते मंजूर होतं.
तर मित्रांनो बघितलं तर अशा प्रकारे या ठिकाणी यशवंत हॉस्पिटल माजलगाव या ठिकाणी खालील आजारावर मोफत शस्त्रक्रिया होत आहेत. गरजू रुग्णांनी या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या आजारातून मुक्तता मिळून आरोग्यपूर्ण जीवन जगावं असं आवाहन या ठिकाणी डॉक्टर युवराज कोल्हे सरांनी या ठिकाणी केलेलं आहे. यशवंत हॉस्पिटल माजलगाव या ठिकाणी कॅम्पचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. तर सर, त्या कॅम्पविषयी थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना माहिती कळवा.
यशवंत हॉस्पिटल माजलगावमध्ये 20 तारखेपासून मुळव्याध, भगंदर, फिशर या आजारावर मोफत शस्त्रक्रिया व तपासणी व शस्त्रक्रिया कॅम्प चालू आहे. आत्तापर्यंत 25 ते 30 रुग्णांनी यावर शस्त्रक्रियेचा लाभ घेतलेला आहे. तर मी जनतेला आवाहन करतो, गरजू रुग्णांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा.
याचा कालावधी आणखीन किती दिवस?
1 तारखेपर्यंत, म्हणजे 1 फेब्रुवारीपर्यंत हे शिबिर यशवंत हॉस्पिटल इथं निशुल्क चालू आहे.
तर अशा प्रकारे बघितलं मित्रांनो, यशवंत हॉस्पिटल माजलगाव या ठिकाणी येणाऱ्या 1 फेब्रुवारीपर्यंत मुळव्याध असल, भगंदरसारख्या दुर्धर आजारावर मोफत शस्त्रक्रिया कॅम्पचं आयोजनसुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. डॉक्टर साहेब व सर्व हॉस्पिटल टीमच्या वतीने या ठिकाणी गरजू रुग्णांना आवाहन करण्यात येत आहे की या ठिकाणी आपण येऊन उपचार करून घेऊन या कॅम्पचा लाभ घ्यावा. धन्यवाद सर.
बबिता बालासाहेब आडारे. मी मुळव्याधासाठी यशवंत हॉस्पिटलमध्ये आलेले आहे. या योजनेमध्ये माझं ऑपरेशन होत नव्हतं तरी बी साहेबांनी माझं ऑपरेशन केले. माझ्याकडून रुपया खर्च घेतला नाही, भूलतज्ञ डॉक्टरनी बी घेतला नाही आणि पोलीस साहेबांनी पण घेतला नाही. बस, धन्यवाद.
कसं वाटेल? कसं वाटेल?
आता फ्रेश वाटायला, एकदम बरं वाटायला.
समाधानी आहेत ना?
धन्यवाद, समाधानी आहे सर मी.
कशा कोणावर?
डॉक्टर यशवंत हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झाले, त्याच्यामुळं मला खूप त्रास होता सर.